आई एकविरा देवीला देव खंडेराला वंदन करून मी Durgesh Bhoir तुम्हा सर्वांचं Mi Hay Koli मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आशा करतो की आजवर Mi Hay Koli झालेल्या प्रत्येक रेसिपी तुम्ही नक्कीच एन्जॉय केल्या असतील आणि याच एन्जॉयमध्ये अजून एक भर टाकण्यासाठी मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी एकदम डेलिशियस आणि अँटिक रेसिपी चिंबोरीचा भात, ज्याला तुम्ही Crab Rice सुद्धा बोलू शकता. तर पाहूया आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ साहित्य काय काय आहे. चिंबोरी भात बनवण्यासाठी आपल्याजवळ साहित्य आहे सहा ते सात chimbori अर्थात खेकडे, अर्धी वाटी भाजलेलं सुकं खोबऱ्याचं कूट, तीन काप केलेल्या हिरव्या मिरच्या, अडीच चमचे आलं लसणाची पेस्ट, तीन चमचे ओरिजिनल सिगरेट कोळी मसाला, दीड चमचा हळद, साधारण साडेतीनशे ग्रॅम बासमती तांदूळ, तीन मोठे काप केलेले कांदे, तीन चमचे चिंचेचा कोळ, अख्खा गरम मसाला, एक वाटी कोथिंबीर, दोन चमचे बेसन आणि चवीनुसार मीठ. रेसिपीसाठी लागणारं साहित्य आपण पाहिलंच असेल आणि ते नेहमीप्रमाणे नोट डाऊन देखील केलंच असेल. तर चला कृतीकडे वळूया. पण कृतीकडे वळण्या अगोदर हा जर chimbori साफ कशी करायची हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही लवकरच तो पाहून घ्या. माहिती आहे मला तुम्ही पाहिला असेल, पण माझे जे नवीन सबस्क्रायबर मित्र आहेत जर त्यांनी पाहिला नसेल तर तुम्ही लगेच पाहून घ्या, कारण आजच्या रेसिपीसाठी हा व्हिडिओ अत्यंत तुम्हाला फायदेशीर पडणार आहे. चला मग आपण कृतीकडे वळूया. सर्वप्रथम मी इथे हा जो बासमती भात आहे तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि धुण्या अगोदर त्याला अर्धा तास अगोदर भिजवत ठेवलेला होता. आता ह्याला आपण सत्तर टक्क्यापर्यंत शिजवून घेणार आहोत. पाणी टाकून घेऊया. आता यात अख्खा गरम मसाला टाकूया. साधारण तीन तेजपत्ते, एक तुकडा दालचिनीचा, त्यानंतर मी ते तीन हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत आणि सात ते आठ काळी मिरी आणि चार ते पाच लवंगा घेतलेल्या आहेत, त्या आपण यात टाकणार आहोत. गरम मसाला टाकून झाल्याच्या नंतर साधारण आपण यात एक चमचा मीठ टाकणार आहोत. आता गॅस चालू करून याला सत्तर टक्क्यापर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. आपला भात आता सत्तर टक्क्यापर्यंत ऑलमोस्ट शिजलेला आहे. आता ह्याला मी गाळून घेतो आणि हा जो पाण्यामधून पूर्ण भात वेगळा करून घेतो. भात शिजल्याच्या नंतर मी इथे एका कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घेऊन चांगले तापून घेतलेले आहे. आता यात आपण हा कांदा टाकणार आहोत. इथे साधारण तीन मोठे कांदे घेतलेले आहेत काप करून. यांना एकदम गोल्डन ब्राऊनपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. आपला कांदा आता मस्तपैकी गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता यात आपण आलं लसणाची पेस्ट टाकूया. अडीच चमचे आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे.
परतून घेऊया. आलं लसूण परतून झाल्याच्या नंतर लगेचच यात आपण तीन चमचे ओरिजिनल सिक्रेट कोळी मसाला टाकायचा आहे. हा मसाला जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर आपल्या स्क्रीनवरील कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून किंवा वेबसाईटवरती भेट देऊन आपण आपली ऑर्डर बुक करू शकता. आता यात आपल्याला दीड चमचा हळद टाकायची आहे. सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. मिश्रण व्यवस्थित परतून झाल्याच्या नंतर ह्यात आपल्याला साधारण तीन ते साडेतीन चमचे आपल्याला भाजलेला सुकं खोबऱ्याचा कूट टाकायचा आहे. काप केलेली हिरवी मिरची सुद्धा टाकून घेऊया. सर्व मिश्रण आता परतून घेऊया परत. मिश्रण एकजीव झाल्याच्या नंतर यात आपल्याला साधारण अडीच चमचे बेसन टाकायचं आहे. आता बेसन या मिश्रणामध्ये एकदम चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आपल्याला. लक्षात ठेवा, आपला गॅस एकदम मंद आचेवरती असला पाहिजे. मसाल्याचा एक वेगळा सुगंध सुटलेला आहे. बेसन आता यात चांगल्या प्रकारे व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता यात आपल्याला जी chimbori आहे ती टाकायची आहे. मी इथे chimbori मधून दोन तुकडे करून कापून घेतलेली आहे आणि आपल्याला या चिंबोरीच्या राईससाठी मीडियमपेक्षा लहान चिंबोरीच वापरायची आहे. chimbori टाकून झाल्यावरती ह्या मिश्रणामध्ये ही एकजीव करून घ्यायची आहे. मसाला पूर्णपणे चिंबोरीला म्हणजे खेकड्यांना लागल्यावरती यात आपण माझ्याजवळ चिंबोरीचा अर्क आहे, हा मी टाकणार आहे. हा खूप सोपा आहे. ज्या चिंबोरीच्या नांग्या असतात त्या मी मिक्सरमध्ये थोडं पाणी टाकून वाटून घेतलेल्या आहेत आणि त्याचा जो रस निघतो तो पूर्णपणे गाळून घेतलेला आहे. आता यात आपण थोडी चिरलेली कोथिंबीर टाकूया. सुरुवातीला थोडीच टाकणार आहोत, नंतर आपण पुन्हा एकदा टाकणार आहोत.
मिश्रण एकजीव झाल्यावरती यात आपण अगदी थोडे कोमट पाणी टाकणार आहोत. आपल्याला जास्त पाणी नाही टाकायचं आहे. पाणी टाकून झाल्यावरती यात आपण साधारण तीन चमचे चिंचेचा कोळ टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकूया. सर्व मिश्रण आता पुन्हा एकजीव करून घेऊया आणि या मिश्रणाला आता आपल्याला चांगली अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि हा पूर्ण जो रस्सा आहे हा एकदम घट्ट बनवायचा आपल्याला. आता आपल्या खेकड्याच्या मसाल्याला पूर्ण अशी ग्रेव्ही आलेली आहे आणि रस्सा एकदम असा जाडसर झालेला आहे. आता यात आपण जो सेवन्टी पर्सेंटला कुक झालेला राईस आहे यात आपण तो टाकणार आहोत. गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवरती ठेवायची आहे. आता यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत आणि या भाताला मंद आचेवरतीच पाच ते सात मिनिटापर्यंत वाफेवरती सोडून द्यायचा आपल्याला. आपला चिंबोरीचा भात आता पूर्णपणे तयार आहे. मी याच्यात एक सुंदरशी प्लेटिंग तयार करून घेतो. आहे की नाही सुपर डुपर आणि एकदम अँटिक रेसिपी. तुम्हाला माझ्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि आपल्या सर्वांचा Mi Hay Koli चॅनल सबस्क्राईब जरूर करा. आता ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून पाहायची आहे आणि ट्राय करून झाल्याबरोबर मला तुमच्या छान छान प्रतिक्रिया मला इंस्टाग्राम किंवा फेसबुकवरती किंवा यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टॅग करू शकता आणि आपल्या रेसिपीचे छान छान फोटोग्राफ्स मला इंस्टाग्रामवरती सुद्धा टॅग करू शकता. पुढच्या वेळी आपण अशाच एका छानशा रेसिपीसह नक्की भेटणार आहोत. तोपर्यंत राम राम.